पद्धत बघा, लाकडं फोडण्याची पद्धत. खेडेगावातील जुनं जीवन, खेडेगावातील जुनं जीवन.
हाँ। पहले फिर ये तो काम थे ना भाई.
ए,
<laughs> अच्छा हो गया ना झिलप्या? हाँ, झिलप्या तो अच्छा होने को होना अपने को, तो फिर क्या है.
कसं काय वाटलंय जीवन खेडेगावातलं?
खेडेगावातलं जीवन.
पहिले जुनी पद्धत, आता ती पाहायला मिळत नाही.
आता एवढा 2.5 किलो का हाथ उठाना पड़ता.
2.5 किलो का?
हाँ। ऐसा डालना पड़ता, फिर मिलती रोटी. हाँ.
खाने को रोटी नहीं मिलती क्या उस?
नहीं मिलती रोटी, भजेंगी कैसी रोटी? हाँ, ये हो गई बात.
पर धुआं निकलता होगा ना फिर?
फिर धुआं तो निकलता नहीं, ज्यादा ज्यादा जल जाता बाबा पूरा ये.
कशा पद्धतीने फोडलं जातं हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे लाकूड फोडण्याची पद्धत, टेक्निक. जर आपण चांगल्या पद्धतीने जर फोडलं लाकूड, बुद्धीचं काम चालवून लाकूड फोडलं तर लवकर फुटते. जास्त ताकद खर्च करावा लागत नाही.
नाही.
हा, फुटलं.
फुटला, एक घाव दोन तुकडे.
हां.
<laughs> ऐसे भात. कमेंट करा बाबा.
शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
शेअर करा. कमेंट करा, शेअर करा.
खेडेगावातील
माणूस कसा लाकडं फोडते लक्ष ठेवा. तुम्ही बी टाइम पडला तर मागे सरू नका दादा. हा. ऐसा.
हाँ, इसको बोलते हथौड़ा, हथौड़ा बोलते उसको, हथौड़ा.
हाँ.
लकड़ी लकड़ी पे ऊपर हथौड़ा मारना पड़ता, हथौड़ा.
हथौड़ा. ऐसा यो भात.